चला, मागाला फोटो पाहिल्यावर कळलंच असेल की मी कशावर बोलणार आहे. जितेंद्र आव्हाड साहेब, मनस्मृतीचं बॅनर, त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ते पोस्टर यांच्याकडून फाटल्या गेलं. एक व्यक्ती होता, तो थांबवत होता, पण होतंय कधी कधी अतिघाई आणि संकट ओढून आणि. तर यामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब यांनी या अगोदर राम मटण खातो असं एक काहीतरी धार्मिक तेढ होईल असं देखील त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं. माझं म्हणणं सांगायचं तात्पर्य, आमच्या गोरगरीब तळागाळातल्या लोकांना तुम्ही विकासावर परिवर्तनावर बोला. हे धर्म जात याच्यातून कुठंतरी महाराष्ट्राला देशाला बाहेर पडू द्या. कारण आणि राहिली गोष्टी तुमच्याकडून ही गोष्ट सहज अनावधानानं चुकली असेल तर तमाम भीमसैनिकांना विनंती आहे, बाबासाहेब आंबेडकर हा राजकारणाचा विषय नाही, मात्र भारतातलं राजकारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. मग जितेंद्र आव्हाड आमदार असेल, Vitthal Kangane इथून बोलायला आहे आणि विरोधी पक्षातले आम्ही आंदोलन करणार आहोत, मोर्चे काढणार आहोत म्हणून जे काही डायलॉगबाजी दिलेत हे फक्त तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांमुळे कळतंय. आता बाबासाहेब आंबेडकरांमुळे हे करता येतं याचं स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले आणि त्यानंतर तुमच्या डोक्यात की तुम्ही ह्या येणाऱ्या शिक्षण प्रणालीमध्ये आम्ही मनस्मृती लागू करणार आहोत अशी जी काही तुम्ही घोषणा केलेली आहे, त्या तमाम लोकांना विनंती आहे की जितेंद्र आव्हाडकडून जेव्हा मनस्मृतीचं पोस्टर फाटल्या गेलं त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता आणि मग एवढा खऱ्याच अर्थानं तुम्हाला या महाराष्ट्रातल्या राजकीय पार्टींना पुळका होता, तर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव जाहीर पद्धतीनं तुम्ही तर कधी घेत नाहीत. केवळ बाबासाहेबांचे विचार बोलायचे, त्या लोकांची मतं घ्यायची, सत्तेत यायचं आणि पुन्हा त्या समाजाचा कार्यक्रम करायचा, हे आतापर्यंत प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकीय पार्टीने केलं आहे. प्रत्येक म्हणालो मी, प्रत्येक छाती ठोकपणे म्हणालो, हे त्या प्रत्येकाने केलंय. मग बाबासाहेबावर फक्त राजकारणात आणायचं, तात्पुरतं बोलायचं, समाज काय करायचा, भावनिक करायचा, त्या समाजाची मतं घ्यायची, पुन्हा त्या समाजाकडे दुर्लक्ष करायचं, हे प्रत्येक पार्टीतल्या नेत्यानं, पार्टीतल्या प्रत्येक पक्षातल्या व्यक्तीनं केलेलं आहे. पण विषय गोष्ट काय, जी गोष्ट बोलणं काळाची गरज आहे तिच्यावर मी बोलावं लागेल. आता हे जे मनस्मृती आहे का बाबा हे अभ्यासक्रमात आणून जुने उकांडे उरकून तुम्हाला नेमकं साध्य काय करायचं मला ते कळणं. मग मनस्मृती ग्रंथ आहे काय, त्याच्यातून काय साध्य करायचे, त्यावर जरासं आपल्याला प्रकाश टाकायचा आहे. आणि मी प्रत्येकांना सांगू इच्छितो, बाबासाहेब आंबेडकर ही एका जातीपुरते मर्यादित नाही, ती राष्ट्राची अस्मिता आहे. बाबासाहेबावर असेल, संविधानावर असेल, केवळ भीमसैनिकांनी गुत्त घेतलं नाही. म्हणजे Vitthal Kanganeची बायको नोकरीले, तिला पगार भेटायला, दिवाळीत बोनस भत्ता भेटायला, ते कुठल्या देवाच्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे भेटणं, बाबासाहेबाच्या संविधानामुळे भेटायला आहे. आपल्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत, त्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे त्या पदावर पोहोचल्या नाही, त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे पोहोचल्यात. इथं भारतातल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात ज्या महिला नोकरी करतात, एसी गाडी खाली एसीमध्ये बसतात, त्या ठिकाणी बढियापैकी आदेश देतात, ह्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही, त्या फक्त बाबासाहेबाच्या संविधानामुळे आहे. आणि बाबासाहेबांनी का बाबा मनस्मृती जाळला, काहीतरी कारण असेल ना. एवढा विद्वान माणूस आहे ज्याचा जन्मदिवस जागतिक ज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. केम्ब्रिजच्या गेटवर लिहिलंय the symbol of knowledge is equal to Doctor Babasaheb Ambedkar. यांना का वाटलं बाबा हा ग्रंथ जाळायचा? काहीतरी कारण असेल ना. ज्या माणसानं पुस्तकासाठी घर बांधलं ते माणूस एक पुस्तक जाळू शकतो. काहीतरी त्या पुस्तकाने विघात केला असेल, काहीतरी द्वेष पसरविला असेल, त्या पुस्तकानं कुठला तरी जातीय तेढ निर्माण केला असेल आणि त्यामुळे बाबासाहेबांनी ते काम केले. पण राहिली गोष्ट, तुमच्या राजकीय पार्टींना, पक्षांना विनंती आहे, बाबासाहेबांवर राजकारण करणं बंद करा. खऱ्या अर्थानं बाबासाहेब तुम्हाला पेरायचे असतील तर पहिल्यांदा ज्या ठिकाणी भुकेचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, अन्नाचा प्रश्न आहे, राहण्याचा प्रश्न आहे, त्या लोकांची ती बेरोजगारी कमी करा, त्या लोकांचे ते प्रश्न मिटवा आणि मग खऱ्या अर्थानं म्हणता येईल आम्ही तुम्हाला म्हणू की तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे पाईक आहेत. आर्थिक व्यवस्था होती, ते व्यवस्था मिटवण्यासाठी अख्खी हयात घातली. पाण्याच्या प्रश्नासाठी बाबासाहेबांना लढावं लागतं आणि 20 मार्च 1927ला चवदार तळ्याचा सत्याग्रह करताना बाबासाहेब आपल्या महिलांना म्हणतात की बाबा तुमचे जे काही लुगडे आहेत ते गुडघ्यापर्यंत नेसण्याचा अधिकार तुम्हाला आहे, तो अधिकार इथून पुढं मी बहाल करायलो. काय करा, उच्चवर्णीयाप्रमाणे तुमच्याही साड्या काय करा, घोट्यापर्यंत जाऊ द्या, आपल्या लेकरांना स्वच्छ ठेवा. पहिल्या जातीय विषमतेला तिथं जाळले बाबासाहेबांनी. त्यानंतर हे महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो काही दुष्ट आहे, या महिलांकडे पाहताना ती एक दासी आहे, ती एक उपभोगाची वस्तू आहे, हा पाहण्याचा जो ग्रंथ होता तो जाळण्याचं काम बाबासाहेबांनी केले. हे मी मनान काही बोलना, उचलली जीभ लावली टाळूला. महत्वाचा मुद्दा आहे. मग तो मुद्दा काय? साहेब बोलले हा विषय तुमचा राजकारणाचा, विरोधी पक्षावाल्यांना विनंती आहे, जर तुम्हाला मोर्चा आंदोलन करायचे तर याच्या अगोदर महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल एकानं डायलॉग आणला होता तेव्हा तुम्ही रस्त्यावर यायला पाहिजे होतं. याच्या अगोदर तुमच्या एकानं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल डायलॉग आणला होता तेव्हा तुम्ही रस्त्यावर यायला पाहिजे होतं. आणि याच्या अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फार मोठं स्मारक तुम्ही निर्माण करायला पाहिजे होते, करणार होते, त्यावर तुम्ही डायलॉग आणायला पाहिजे होता. तुमच्या तुमच्या पार्टीतले तुमच्या तुमच्यातले धंदे जनतेला दाखवून जनतेला मूर्ख बनवणं धंदे बंद करा. काळाची सध्या ती गरज नाहीये. ज्याला पोटासाठी अन्न नाही त्याचा प्रश्न मिटवा, है ना, पिण्यासाठी पाणी नाही त्याचा प्रश्न मिटवा. आणि आणखी त्याच व्यवस्थेत आम्हाला नेऊ नका, त्याच व्यवस्थेत न्यायची आम्हाला गरज नाहीये. आणि तेच झालंय. पा हा ग्रंथ आहे. आता हे काय, मनस्मृती आंदोलन आव्हाडांच्या अंगलट. आता या गोष्टीवर मला बोलता येईना. चला, सांगायचं तात्पर्य काय माहित आहे का? संविधान जनजागृती करायची कोणा, करावी कोणा, हे ज्याचं त्याला माहित आहे. पण त्यानंतर हा मुद्दा आहे, हे पहा, हे झालंय. आता मनस्मृती 25 डिसेंबर 1927ला डॉक्टर बाबासाहेबांनी हा ग्रंथ जाळून इथल्या तमाम जी वर्णव्यवस्था होती तिच्या पहिल्यांदा लात मारली आहे. आणि तमाम भारतातल्या महिलांचं उच्चाटन करण्याचं काम कोणी केलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. मी भाषणातही म्हणत असतो की महाराष्ट्रातल्या, भारतातल्या तमाम महिलांना विनंती आहे की ताईंनो, मायांनो, बहिणींनो, कुठल्याही कार्यक्रमाला जाताना, कळलं का, प्रशासकीय यंत्रणेत जात असताना, कीर्तनाला हरिपाठाला जात असताना, पूजाविधी आराधनेला जात असताना चौकात आपला एक बाप उभा आहे, त्या बापाच्या पाया पडा, कारण तुमचा उद्धार करता इथला कोणी देव नाही, इथला कोणता ग्रंथ नाही, एकच आहे Indian constitution written by Doctor Babasaheb Ambedkar.
त्या बाबासाहेबांना वंदन करा, कारण ते तुमचे उद्धार करतेत. काय केलंय त्याच्यावर मी बोलणार आहे. मग काय केलंय बाबा, हे पहा, शैक्षणिक धोरणात मनस्मृती आणणार. आणा, चांगल्या गोष्टी आहेत. एक मुद्दा मला त्याच्यातला चांगला होता, कोणता बाबा? पण मनस्मृती आणणार म्हणजे तुम्ही काय करणार, पुन्हा तेढ निर्माण करणार तुमच्या विरोधात, आम्ही तुमच्या विरोधात, तुम्ही आमच्या विरोधात. चलू द्या, बेरोजगारी गेली चुलीत, है ना. तरुणाच्या हाताला काम नाही, त्याच्याकडे 2 GB data आहे, त्याच्यामुळं त्याला मी बेरोजगार हे आठवणच त्याचा कार्यक्रम झाला. याच्यात एक मुद्दा फक्त होता, कोणता? किंवा पित्यानं त्याच्यानंतर तिच्या नवऱ्यानं त्या स्त्रीचं पूजन करावं, त्या घरात संपत्ती नांदते. असं होत नाही सध्या. पण बाकी त्याच्या अगोदर ज्या निगेटिव्ह पॉईंट तुम्ही लिहिल्या त्यावर मला प्रकाश टाकायचा आहे. मेन गोष्ट पहा, हे मनस्मृती काय बाबा? मनस्मृती हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा ग्रंथ आहे, ज्याच्यामध्ये प्राचीन भारतीय समाजांच्या नियमांच्या आणि आचार धर्माचे वर्णन केले. वेळ अंदाजे 200 ते इसवी सन पूर्व 200 असे मानल्या जाते. हा ग्रंथ मनु हा आदिमानव आहे, तो पहिला राजक होता, त्यानं लिहिला आहे असं म्हटलंय. आता याच्यामध्ये काय बाबा, वर्णव्यवस्था आहे. मग वर्णव्यवस्था काय आहे? तर ब्रह्मदेव आहे, त्या ब्रह्मदेवाच्या मुखातून जे बाहेर पडले ते म्हणजे ब्राह्मण, भुजातून बाहेर पडले ते क्षत्रिय, जांग म्हणजे मांडीतून बाहेर पडले ते वैश्य आणि पायातून बाहेर पडले ते शूद्र. हा तो ग्रंथ आहे वर्णव्यवस्था, हा तो ग्रंथ आहे. मग त्याच्यामध्ये पहिल्यांदा ह्या चार ज्या काही वर्णव्यवस्था आहे त्याच्यामध्ये एक कार्यक्रम यांनी केला, कोणता बाबा? तर त्यांचं म्हणणं आहे ह्या चार ज्या काही वर्णव्यवस्था आहे त्याच्यातली शेवटची वर्णव्यवस्था जी शूद्र आहे का, या शूद्रांचं काम आहे ह्या तिघांची सेवा करणे. शूद्रांचं काम काय आहे? या तिघांची सेवा करणे. पहा कसं, आता याच्यामध्ये धर्म आचार धर्म, शूद्र व्यक्ती असेल तर त्याला कुठलेही मंत्र, पूजा विधी, आराधना करण्याचा अधिकार नाहीये. तो जर त्यांना ऐकला बी असेल तर त्याच्या कानात है ना तप्त केलेलं तेल टाकावं. तो कोणाला उपदेश देऊ शकत नाही. त्यानं जर असा उपदेश दिला तर तो ज्या राज्याच्या प्रांतामध्ये राहतो त्या राजाने 10 बोटं लांब असेल अशी सळई गरम करून त्याच्या तोंडामध्ये घालावी. त्यानं हे व्रत, त्याच्यानंतर ही धार्मिक जी काही रूढी परंपरा असतील, श्लोक असतील, हे जर त्यानं पठन केले, त्याचं वाचन केलं तर त्याची जीभ छाटल्या जावी. हे याच्यात लिहिले. आता हे मनानं बोलत नाही, हे मी काय म्हणलो, मनानं बोलत नाही. पहा काय म्हणतंय, अध्याय 10वा, काय अध्याय 10वा, 51 ते 56 मध्ये श्लोक आहेत. काय सांगितलं बाबा वर्णव्यवस्थेमध्ये की बाबा चांडाळांना गावाच्या बाहेर ठेवावे. चांडाळ म्हणजे नेमकं कोण? चांडाळांना गावाच्या बाहेर ठेवावे, त्यांना गावात येऊ देऊ नाही. त्यांना पाळीव प्राणी म्हणून त्यांनी कुत्रे आणि गाढवं सांभाळावे. त्याच्यानंतर त्यांना जर गावात यायचंच काम पडलं तर त्यांनी आगळी वेगळी निशाणी म्हणून गावात यावी, म्हणजे पाठीला झाडू आणि गळ्यात मडकं. काढलं कोण रे?
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढलं. कोण? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्यानंतर ज्यांना नातलग नाही तो जर मरण पावला असेल तर त्याचा मृतदेह यांनी डोक्यावर वाहून न्यावा, त्यांचा अंत्यविधी यांनी करावा, आरोपींना अपराध्यांना फाशीची शिक्षा यांनी द्यावी, जेणेकरून यांच्या हातून गुन्हे घडावे, पाप घडावं. त्यानंतर राज्यव्यवस्था. राज्यव्यवस्थेमध्ये शूद्र हा कधी राजा बनणार नाही. ज्या ठिकाणी राजा शूद्र बनेल त्या ठिकाणी ब्राह्मण राहणार नाही. पहा, ज्या ठिकाणी ब्राह्मण काय होणार नाही, राहणार नाही. मनानं काहीच बोलणं, कळलं का? मनानं काहीच बोलणं महत्वाची गोष्ट आहे. तर पहा, हे पण याच्यात सांगितलं बाबा, ज्या ठिकाणी राजा शूद्र आहे त्या ठिकाणी ब्राह्मण राहणार नाही. त्याच्यानंतर पहा, स्त्रिया आणि विवाह. हा, मी काय म्हणलं, भारतातल्या तमाम स्त्रींचा उद्धार करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का? पहा, स्त्री ही उपभोगाची वस्तू आहे, स्त्री ही व्याभिचारासाठी बनलेली आहे. कुठं सांगितलंय? मनानं काहीच नाही बाब्या. काय बाबा? अध्याय क्रमांक 5वा, श्लोक क्रमांक 148. स्त्रियांबद्दल काय लिहिलंय? तर स्त्री ही लहान असताना तिनं मायबापाच्या अधीन राहावं, लग्न झाल्यावर नवऱ्याच्या अधीन राहावं आणि नवरा मेल्यावर तिनं मुलाच्या अधीन राहावं, मात्र तिनं स्वतंत्र विचार करू नये, स्वतंत्र कधीच राहू नये. त्यानंतर अध्याय क्रमांक 5वा, श्लोक क्रमांक 154, नवरा कसाही असो, दलिंदर असो, बाजूच्या बायाला बोलणारा असो, इंस्टाग्रामवर बाया झूम करून पाहणारा असो, तो किती दलिंदर असला तर तिनं त्याची सेवा करावी. तिनं त्याची काय करावी? सेवा करावी. त्याच्यानंतर स्त्री ही पुरुषांना भ्रष्ट करते. सुंदर स्त्रिया ह्या पुरुषांना आकर्षित करतात. स्त्री ही उपभोगाची वस्तू आहे. पहा, अध्याय क्रमांक 9वा, श्लोक क्रमांक 19, ज्यांना फक्त मुली आहेत, ज्या मुलींना भाऊ नाही त्यांच्यासोबत विवाह करू नये, त्यांच्यासोबत विवाह करू नये. आता महाराष्ट्रात असे अनेक लोक आहेत ज्यांना फक्त मुलीच आहेत, त्यांच्यासोबत विवाह करायचा नाही. त्यानं काय होतं म्हणे, पाप लागतं मन. त्यानंतर लक्षात घ्या, <clears throat> नवऱ्यानं बायकोच्या ताटात जेवू नये, नवऱ्यानं बायकोच्या ताटात जेवू नये. <clears throat> लग्नामध्ये मुलीला कन्यादान केलं जातं, म्हणून ती नवऱ्याला दिलेली दान वस्तू आहे. तिच्यावर परिपूर्ण हक्क नवऱ्याचा आहे. तिच्यावर परिपूर्ण हक्क काय आहे? नवऱ्याचा आहे. झाले का नाही वांदे इथं बी? म्हणजे तिला वैयक्तिक आयुष्य होतं का? एखाद्या स्त्रीचा नवरा मरण पावल्यास तिनं आजन्म काय राहावं? विधवा राहावं, मात्र दुसरा नवरा करू नये. तिनं काय करावं? दुसरा नवरा करू नये. म्हणजे पहा, कार्यक्रम किती बेकार आहे. मात्र अध्याय क्रमांक 5वा, एखाद्या पुरुषाची बायको मरण पावली असेल तर तिला दहन करून यानं दुसरं लग्न करावं, ती मेली तिला दहन करून यानं तिसरं लग्न करावं. म्हणजे हा 50 लग्न करू शकत होता, मात्र स्त्रीला दुसरा विवाह करण्याचा अधिकार नव्हता. त्याच्यानंतर तिनं विधवा असेल तर नीटनेटकं राहू नाही. कळलं का? तिने काय राहू नाही, नीटनेटकं राहू नाही. पा त्याच्यानंतर ती धर्मज्ञ होऊ शकत नाही. म्हणजे धर्मज्ञ होऊ शकत नाही म्हणजे ती धर्माचं ज्ञान घेऊ शकत नाही, कोणाला देऊ शकत नाही. मग महाराष्ट्रामध्ये तमाम महिला कीर्तनकार आहेत, त्या कीर्तनकारांना विनंती आहे, तुम्ही जे धर्मज्ञ झालात, धर्माचं ज्ञान कीर्तनी माध्यमातून द्यालात, हे कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही, कारण ग्रंथ तर म्हणतो तुम्ही धर्मज्ञ होऊ नाही. मग हे स्वातंत्र्य तुम्हाला कोण दिले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. मग कीर्तनात बाबासाहेबावर बोल जा का, जातीय तेढ जरासं कमी होईल, लोक आपापले एकत्र येतील, है ना. हे तुमचं काम आहे. कीर्तनात पण बाबासाहेब मानणं काळाची गरज आहे. याच्यात काही टगे आगाव डायलॉग घालतील, हा तर तुला ते डायलॉग घालण्याचा आणि मोबाईलवर टाईप करण्याचा अधिकार पण कलम 19 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तू कुठेही गेला तिथं बाबासाहेब तुझ्या सोबत आहेत, हे आवर्जून लक्षात घे. आणि बाबासाहेबांनी स्वप्न कोणाचं पूर्ण केलंय? महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुलेंचं स्वप्न म्हणजे डॉक्टर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न. गुरु शिष्यांची परंपरा आहे, त्यांनी जात पाहिली का नाही? आज महाराष्ट्र आखात जाळून टाकला तुम्ही या जातीनं, या पातीनं, या धर्मानं. अरे सुधरा, काळ बेकार आहे. पण महिलांना का म्हणलो मी, एवढं चांगलं आहे, ह्या ग्रंथातून बाहेर पडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांना मनस्मृती जाळावंच का लागला, त्याचं कारण सांगितलं. त्यानंतर बाबा सर्वात महत्वाची गोष्ट काय की <clears throat> नवऱ्यानं बायकोसोबत जेवायचं नाही. अध्याय क्रमांक 4, श्लोक क्रमांक 43. त्यानंतर तिने सर्व कामे करावे प्रसन्न मुद्रेनं, म्हणजे नवऱ्याने इकडे किती कुटाने केलं तर तिनं स्माईल द्यायची, फ्रेश राहायचं, नवरा किती दलिंदर असो, हे काम. आता मला सांगा, एवढे कुटाने याच्यात होते, एवढे कुटाने याच्यात होते म्हणजे चांडाळांनी बाहेर राहावं है ना, घराच्या बाहेर वेगळा कप होता भाऊ चहा प्यायचा, किती व्यवस्था बेकार होती. पाणी पिण्यासाठी 20 मार्च 1927ला बापाला लढा द्यावा लागला. 1941ला 39ला एका हॉटेलवाल्यानं बाबासाहेबाला पाणी दिलं नाही. तेवढं करून किती सहन केलंय, आणि एवढं सहन करून या देशामध्ये मी जन्मता भारतीय आहे आणि अंतिमता भारतीय आहे हे वाक्य निघायला वाघाचं काळीज लागते का नाही रे? ते वाक्य बाबासाहेबाच्या तोंड निघले. म्हणून महाराष्ट्रातल्या, भारतातल्या तमाम राजकीय लोकांना विनंती आहे, मनस्मृतीमध्ये ज्या गोष्टी चांगल्या असतील त्या एकदा सांगा, लोकांना कळू द्या, आणि मग काय तुम्हाला आणायचं राहणार. पण त्याच्यापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महाराणा प्रताप असतील, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर असतील, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ असतील, जे जे विचारवंत महापुरुष समाज सुधारक असतील, त्यांच्याबद्दल येऊ द्या. प्रत्येक जाती धर्मात महान समाजसुधारक विचारवंत आहे, त्यांच्याबद्दल पाठ्यक्रमामध्ये येऊ द्या, त्यांना कळू द्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये है ना की यांचं काय योगदान होतं. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपल्यात एकोपा नव्हता, एकजूट नव्हती, म्हणून इंग्रजांनी आपला कसा कार्यक्रम केला हे त्यांना कळू द्या. जातीपातीच्या पलीकडे आपली TC आहे, त्या TCवर धर्म आहे, त्याच्यानंतर पोट जात आहे, पहिले तो ब्लॉक हटून टाका, त्याच्यात फक्त भारतीय नाव येऊ द्या, म्हणजे तरी तिथं तरी कुठंतरी काय होईल, जरासे चांगले लोक सुधारतील है ना. राजश्री शाहू महाराजांनी सर्वांचे आडनाव यांचे त्यांना काऊन दिले तर जात कळू नये म्हणून. पण एवढे आपण दलिंदर झालो, जर आडनाव सांगितलं तर पहिल्यांदा मामाचं आडनाव विचारलो, त्याच्याहून गेस काढायलो नेमकं आपल्या जातीचं काय, मग जातीचं दिसल्यावर त्याला जवळ बसवायलो. तर हे कुठंतरी बदलणं काळाची गरज आहे. मग देशात अनेक मुद्दे आहेत. तर बाबासाहेबांनी काय काम केलं हे पहा. आर्थिक आहे, कुठलाही राजा म्हणजे शूद्र स्वतःजवळ संपत्ती साठवू शकत नाही, त्या संपत्तीचं संचयन करू शकत नाही. त्यानं संपत्तीचं संचयन केलं तर काय होईल, तो गर्व निर्माण करेल आणि गर्व त्यानं निर्माण केला तर याचा इतर जातीवर काय होईल, परिणाम होईल. कुठं म्हणलं हे, तर ते म्हणलंय श्लोक क्रमांक 129, अध्याय क्रमांक 8वा. पहा त्याच्यानंतर काय बाबा, अपराध व शिक्षा. मग काय होती तर बाबा जीभ कापणे, त्याच्यानंतर कानात गरम तेल टाकणे, त्याच्यानंतर 10 बोटाची सळई काय करणे, तोंडात घालणे, ह्या शिक्षा होत्या. हे असे अपराध. मग हे द्यायसाठी पुन्हा फाशी देण्याचं काम कोणावर, शूद्रावरच असेल. शूद्रांना ज्ञानार्जन करता येणार नाही, शूद्रांना धर्मज्ञ होता येणार नाही, अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये होत्या. आर्थिक आणि सामाजिक आचार धर्म हे तर सांगितलं आपण. संपत्तीचं व्यवस्थापन आपल्याकडे नाही, दानधर्म करायचे. मग दानधर्म कोणाला करायचे, चांडाळांना नाही. त्याच्यानंतर शूद्रांनी काय करायचे, वरच्या तीनही लोकांची सेवा करायची. जीवनाच्या 4 आश्रमांचे वर्णन, ब्रह्मचार्य, गृहस्थ, वामनप्रस्थ आणि संन्यास. एखाद्या व्यक्तीनं गृहस्थ आश्रमातून संन्यास घेतला तर संन्यास आश्रमातून त्याला परत येता येणार नाही. अशी वेळ संत ज्ञानेश्वर महाराज यांचे आई वडील जेव्हा यांना त्यांनी काय केलं, लेकरं झाल्याच्या नंतर जेव्हा संन्यास घेतला तर तेव्हा त्यांना वाळीत टाकण्यात आलं. तर आपल्या लेकरांना का वाळीत टाकले म्हणून यांनी पुन्हा गृहस्थाश्रमात आले, तर शेवटी त्यांना जलसमाधी घ्यावी लागली. तरी देखील त्या 4 भावंडांना ह्याच लोकांनी छळलं, ह्याच लोकांनी त्रास दिला, पण शेवटी वारकरी संप्रदायाचा पाया माऊली ज्ञानेश्वर झाले. जितना बडा संघर्ष उतनी बडी जीत. एवढं होऊन बी ज्या समाजानं छळले, ज्या समाजानं त्रास दिला, ज्यांच्यामुळं मायबापाला जीव गमवावा लागला, तरी लिखाणात लिहिलंय, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. मला या लोकांचा संसार सुखाचा करायचा आहे, यांच्या जीवनामध्ये आनंद भरायचा आहे. ते म्हणायला पण देखील काळीज मोठं लागतं. ते काम माऊली ज्ञानेश्वरांनी करून दाखवले. तर ह्या गोष्टी याच्यामध्ये होत्या. पहा, मनस्मृती, धार्मिक संस्कार विधी, जन्म, विवाह. एक व्यक्ती किती स्त्रियांसोबत विवाह करू शकतो, मात्र स्त्रियांना विवाह करताना विधवा असेल तर तिनं नीटनेटकं राहायचं नाही. अशा अनेक गोष्टी आहेत. हे मृत्यूनंतर मोक्षप्राप्तीला जायचे. मोक्षप्राप्ती म्हणजे दहादी घालणे है ना, टकली करणे, त्याच्यानंतर कावळा येणे, पिंडाला शिवणे, असे जे भारी भारी कार्यक्रम याच्यामध्ये दिलेत. जिवंतपणी मायबापाला खायला न देणे, जिवंतपणी मायबापाला त्रास देणे, पण तो मेल्यावर अख्ख्या गावाला बुंदीची पंगत घालणे, असा कार्यक्रम या मनस्मृतीमध्ये होता. सांगायचं तात्पर्य, याच्यातून आपण साध्य काय करणार नाही, त्यापेक्षा महान समाजसुधारक, विचारवंत, क्रांतिकारक यांच्या चरित्रावर प्रत्येक तो NCERT असो, शालेय पाठ्यक्रम असो, त्या ठिकाणी विषय होऊ द्या, जेणेकरून लेकरांना ह्या लोकांनी स्वतःच्या संसाराची राखरांगोळी करून आमच्या पदरात हे जे एवढा भारतभूमी दिली आहे, ती एवढी जी पवित्र आहे, तिची देखभाल आपल्याला कशी करता येईल यासाठी लोक एकत्र येतील. आपण चष्म्याच्या आतून किंवा डोळ्याच्या पडद्याच्या आतून जात पाहणार नाही, तर मानव नावाचा गुणधर्म पाहणार, मानवता नावाचा गुणधर्म पाहणार आणि ते जोपासण्याचं आपण काम करणार. हे करणं सध्या काळाची गरज आहे. तुटपुंजा इंग्लंडहून आलेल्या लोकांनी आपल्या भारताला गुलाम का केलं, तर आपल्यात एकजूट नव्हती. आता तरी सुधरा, काळ बदलला आहे, वेळ बदलली आहे, पुन्हा ती परिस्थिती यायला जास्त वेळ आपल्यात लागणार नाही. आज जातीत पहिले धर्मावरून, आज जातीवरून, जातीवरून पोट जातीवरून, हलके भारी याच्यावरून किती दिवस भांडता रे, है ना. आपला कोणासोबत बसलेला शेवटचा क्षण कधी शेवटचा होईल काही सांगता येत नाही. म्हणून प्रत्येकाला त्याच्यातला एक चांगला गुणधर्म दिसला पाहिजे, त्याच्यापेक्षा तो मानवता गुणधर्म जपा, एवढी काळाची गरज आहे. आपण गरिबीतून पुढं आलो तर गरिबांना साथ देण्याचं काम करा. ह्या प्रत्येक गोष्टी याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. सांगायचं तात्पर्य की ये सब कुछ बदल दिया किसने, तो हमारे बॉस, बॉस बोले तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, है ना. हे ॲटिट्यूड महाराष्ट्रातल्या जी वर्णव्यवस्था असेल त्या वर्णव्यवस्थेला लात मारून सर्व तुम्ही एक आहात आणि एक आणण्याचा प्रयत्न ज्या महामानवाने केला ते महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जखडबंद साखळदंड, तटा तटा तुटले तू ठोकताची बंड, झाली गुलाम सारी मोकळे, बा भीमा तुझ्या जन्मामुळे, बा भीमा तुझ्या जन्मामुळे. सर्वांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. जातीय तेढ कमी करा. कोणी जर असं दलिंदर चाळे करत असेल तर तो व्हिडिओ, तो मेसेज डिलीट करा. आपण एक आहोत, त्या एकात्मतेने एकत्र असाल अशी एक अपेक्षा या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.